नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी विषय भूगोल प्रकरण तिसरं प्राकृतिक रचना व जलप्रणाली याचा स्वाध्याय. तर जाऊयात पुढे. पहिला प्रश्न आहे, अचूक पर्याय निवडून वाक्य लिहा. ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग उच्चभूमीचा आहे, मैदानी आहे, पर्वतीय आहे की विखंडित टेकड्यांचा आहे? तर उत्तर आहे उच्चभूमीचा. आ भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा टिंबटिंब उंच पर्वत आहेत, प्राचीन पठार आहे, पश्चिम वाहिनी नद्या आहेत की बर्फाच्छादित डोंगर आहे? तर उत्तर आहे प्राचीन पठार आहे. ई ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः टिंबटिंब एक अवर्षणग्रस्त आहे, दोन दलदलीचे आहे, तीन मानव वस्तीस प्रतिकूल आहे की चार सुपीक आहे? तर मानव वस्तीस प्रतिकूल आहे हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे ई ॲमेझॉन ही जगातील एक मोठी नदी आहे. या नदीच्या मुखालगत टिंबटिंब एक त्रिभुज प्रदेश आहे, दोन त्रिभुज प्रदेश नाही, तीन विस्तीर्ण खाड्या आहेत, चार मासेमारी व्यवसाय केला जातो. तर दोन त्रिभुज प्रदेश नाही हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही टिंबटिंब मुख्य भूभागापासून तुटलेल्या भूभागाची बनलेली आहेत, दोन प्रवाळ बेटे आहेत, तीन ज्वालामुखीय बेटे आहेत, चार खंडीय बेटे आहेत. तर उत्तर आहे दोन प्रवाळ बेटे आहेत. पुढचा उ अरवली पर्वताच्या पायथ्याशी टिंबटिंब बुंदेलखंड पर बुंदेलखंड पठार आहे, दोन मेवाड पठार आहे, तीन माळवा पठार आहे, चार दख्खनचे पठार आहे. तर उत्तर दोन मेवाड पठार आहे हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. यातला पहिला प्रश्न अ भारत व ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेतील फरक सांगा. उत्तर एक भारताच्या प्राकृतिक रचनेचे प्रामुख्याने हिमालय, उत्तर भारतीय मैदान, द्वीपकल्प, किनारपट्टीचा प्रदेश आणि द्वीपसमूह हे पाच विभाग केले जातात. याउलट ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेचे उच्चभूमी, अजस्त्र कडा, किनारी प्रदेश, मैदानी प्रदेश आणि द्वीपसमूह हे पाच प्राकृतिक विभाग केले जातात. दोन भारतात विविध भागात उंच पर्वत आढळतात. याउलट ब्राझीलमध्ये उंच पर्वत आढळत नाही. तीन भारताच्या उत्तर भागात हिमालयाचा पर्वतीय प्रदेश आहे. भारताच्या दक्षिणेकडील द्वीपकल्पीय भागात पश्चिम घाट व पूर्व घाट हे पर्वतीय प्रदेश आहेत. चार भारतातील प्र पर्वतीय प्रदेशाच्या सर्वोच्च उंचीची कक्षा सात हजार मीटर ते आठ हजार मीटर आहे. याउलट ब्राझील देशातील उच्च भूमीच्या सर्वोच्च उंचीची कक्षा एक हजार मीटर ते दोन हजार मीटर आहे. पाच भारतात उत्तर भारतीय मैदानाच्या पश्चिम भागात थरचे वाळवंट आहे. याउलट ब्राझीलमध्ये अशा स्वरूपाचा उष्ण वाळवंटी प्रदेश नाही.
सहा, भारताच्या उत्तर भागात विस्तीर्ण मैदाने आढळतात. या उलट ब्राझीलमध्ये अशा स्वरूपाची विस्तीर्ण मैदाने आढळत नाहीत. सात, भारतात किनारपट्टीच्या भागात विविध पश्चजलाचे प्रदेश आढळतात. असे प्रदेश ब्राझील देशात आढळत नाहीत. आठ, ब्राझीलमध्ये अजस्त्र कडा आढळतो. ब्राझीलच्या उच्च भूमीची पूर्वेकडील बाजू आणि कड्यांमुळे अंकित होते. या कड्यांमुळे अंकित होते. याउलट भारतात पठारांची सीमा अंकित करणारे अशा स्वरूपाचे अजस्त्र कडे आढळत नाहीत. पुढचा प्रश्न आ, भारतामध्ये नद्यांचे प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जात आहेत? उत्तर, भारतामध्ये नद्यांचे प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी पुढील उपाययोजना केल्या जात आहेत. एक, विना प्रक्रिया सांडपाण्याच्या विसर्गावर बंदी घालणे. दोन, कारखान्यांचे दूषित पाणी प्रक्रिया करून शुद्ध करून नदीत सोडणे. तीन, नदीकिनारी पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांकडून नद्यांचे प्रदूषण होऊ नये यासाठी मार्गदर्शक सूचना देणारे फलक उभारणे. चार, नदीच्या पाण्यातील घाण आणि कचरा काढून नद्यांचे पात्र स्वच्छ करणे. ई प्रश्न पुढचा, भारताच्या मैदानी प्रदेशाची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, भारताच्या मैदानी प्रदेशाची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. एक, हा प्राकृतिक विभाग हिमालयाच्या दक्षिण पायथ्यापासून भारतीय द्वीपकल्पाच्या उत्तर सीमेपर्यंत पसरलेला आहे. तसेच तो पश्चिमेकडे राजस्थान पंजाबपासून पूर्वेकडे आसामपर्यंत पसरलेला आहे. हा भाग बहुतांशी सखल व सपाट आहे. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाचे दोन विभाग केले जातात. दोन, अरवली पर्वताच्या पूर्वेकडील भाग गंगा नदीच्या खोऱ्याचा प्रदेश असून त्यातील मैदानी भाग गंगेचे मैदान म्हणून ओळखला जातो. या मैदानी प्रदेशाचा उतार पूर्वेकडे आहे. तीन, भारताच्या पश्चिम बंगाल राज्याच्या राज्याचा बहुतांश भाग व बांगलादेश मिळून गंगा ब्रह्मपुत्रा प्रणालीचा त्रिभुज प्रदेश बनतो. या प्रदेशाचे नाव सुंदरबन आहे. चार, उत्तर भारतीय मैदानाच्या पश्चिम भागात वाळवंट आहे. हे थरचे वाळवंट किंवा मरुस्थली या नावाने प्रसिद्ध आहे. राजस्थानचा बहुतांश भाग या वाळवंटाने व्यापला आहे. याच्या उत्तरेकडील भागास पंजाबचा मैदानी प्रदेश म्हणून ओळखतात. हा प्रदेश अरवली पर्वत व दिल्ली डोंगररांगा यांच्या पश्चिमेकडे पसरलेला आहे. या मैदानाची निर्मिती सतलज व तिच्या उपनद्यांच्या संचयन कार्यातून झालेली आहे. पंजाब मैदानाचा सर्वसाधारण उतार पश्चिमेकडे आहे. या मैदानी प्रदेशातील मृदा सुपीक असल्याने येथे शेती व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो.
पुढचा प्रश्न ई, पॅन्टनल या अतिविस्तृत खंडांतर्गत प्रदेशात दलदल निर्माण होण्याची कारणे काय असतील? उत्तर, पॅन्टानाल या अतिविस्तृत खंडांतर्गत प्रदेशात दलदल निर्माण होण्याची पुढील कारणे असावीत. एक, पॅन्टनाल प्रदेशातून पॅराग्वे नदी व तिच्या उपनद्या वाहतात. दोन, या प्रदेशात ब्राझीलमधील उच्च भूमीच्या उतारांवरून वाहणारे पाणी जमा होते. तीन, पॅन्टनाल प्रदेशात पॅराग्वे नदी व तिच्या उपनद्यांनी वाहून आणलेल्या पाण्याचे व गाळाचे मोठ्या प्रमाणात संचयन होते. चार, मोठ्या प्रमाणावरील साठलेले पाणी व गाळ यांचे थरावर थर जमा होत गेल्यामुळे या प्रदेशात दलदलाची निर्मिती होते, दलदलीची निर्मिती होते. पुढचा प्रश्न उ, भारतातील प्रमुख जलविभाजक कोणते ते उदाहरणासह स्पष्ट करा. उत्तर, एक, हिमालय पर्वत, अरवली पर्वत, विंध्य पर्वत, पश्चिम घाट, सातपुडा पर्वत इत्यादी भारतातील प्रमुख जलविभाजक आहे. उदाहरणार्थ दुसरा मुद्दा, पश्चिम घाट हा अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या नद्या या दोन जलप्रणालींना विभागतो. तीन, उदार उदाहरण विंध्य पर्वत हा नर्मदा आणि गंगा नदी खोऱ्यांचा जलविभाजक आहे. चार, हिमालय पर्वत हा हिमालयातील नद्या व हिमालयापलीकडील नद्या यांना विभागतो. पुढचा प्रश्न, टिपा लिहा. प्रश्न क्रमांक तीन, ॲमेझॉन नदीचे खोरे. उत्तर, एक, ॲमेझॉन नदीचे खोरे हा ब्राझीलमधील सर्वात मोठा मैदानी प्रदेश आहे. ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा मैदानाचा सर्वसाधारण उतार पूर्वेकडे आहे. दोन, ॲमेझॉन नदीचे खोरे ब्राझीलच्या पश्चिम भागात तुलनेने रुंद म्हणजे सुमारे तेराशे किलोमीटर रुंद आहे. गियाना उच्चभूमी व ब्राझील उच्चभूमी या दोन उच्चभूमी जिथे जवळजवळ येतात तेथे ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याची रुंदी केवळ दोनशे चाळीस किमी होते. जसजशी ॲमेझॉन नदी अटलांटिक महासागराकडे वाहते तसतशी ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याची रुंदी वाढत जाते. चार, ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा मैदानी भाग पूर्णपणे वनाच्छादित आहे. ॲमेझॉनच्या खोऱ्यातील सदाहरित वने उष्णकटिबंधीय वर्षावने आहेत. वारंवार येणारे पूर व वनांच्या तळाकडील भागात जमिनीवर वाढणाऱ्या वनस्पतींचे जाळे यामुळे ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा प्रदेश दुर्गम बनला आहे. दुसरी टीप, हिमालय. उत्तर, एक, हिमालय हा अर्वाचीन वली पर्वत आहे. भारतातील हिमालय पर्वताची सुरुवात ही कझाकिस्तान देशातील पामीरच्या पठारापासून होते. हिमालय ही आशिया खंडातील प्रमुख पर्वत प्रणाली आहे.
भारतात जम्मू काश्मीरपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत उत्तर ईशान्य दिशेत हिमालय पर्वत पसरला आहे. दोन. हिमालय ही एकच पर्वतरांग नसून हिमालयात अनेक समांतर पर्वतरांगांचा समावेश होतो. शिवालिक ही हिमालय पर्वतश्रेणीतील सर्वात दक्षिणेकडील पर्वतरांग आहे. ही सर्वात नवीन अर्वाचीन पर्वतरांग आहे. तीन. दक्षिणेकडील शिवालिक पर्वतरांगेकडून उत्तरेकडे जाताना अनुक्रमे लघु हिमालय, बृहद हिमालय म्हणजेच हिमाद्री आणि हिमालयापलीकडील रांगा आढळतात. या रांगा अनुक्रमे अर्वाचीन ते प्राचीन अशा आहेत. चार. हिमालयातील पर्वतरांगांचे पश्चिम हिमालय म्हणजे काश्मीर हिमालय, मध्य हिमालय म्हणजे कुमाऊ हिमालय आणि पूर्व हिमालय म्हणजेच असम हिमालय असेही भाग केले जातात. पुढची टीप, ब्राझीलची किनारपट्टी. उत्तर एक. ब्राझीलला सुमारे सात हजार चारशे किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे. या किनाऱ्याचे उत्तर व पूर्व असे दोन विभाग केले जातात. उत्तरेकडील आमापापासून पूर्वेकडील रिओ ग्रांडे दो नार्तेपर्यंतच्या किनाऱ्यास उत्तर अटलांटिकचा किनारा असे म्हणतात. येथून पुढे दक्षिण दिशेने पसरलेल्या किनाऱ्यास पूर्व किनारा म्हणता येईल. दोन. उत्तर किनाऱ्यावर ॲमेझॉनसह अनेक नद्या येऊन मिळतात, त्यामुळे हा किनारा सखल बनला आहे. या किनाऱ्यावर मोराजा बेट, माराजा उपसागर व साओ मार्कोस उपसागर आहेत. माराजा हे मोठे किनारी बेट आहे. ते ॲमेझॉन व टोकॅन्टिन्स नद्यांच्या मुखांदरम्यान तयार झाले आहे. तीन. पूर्वेकडील किनाऱ्यावर अनेक लहान नद्या येऊन मिळतात. या भागात साओ फ्रान्सिस्को ही एक मोठी नदी अटलांटिक महासागरास मिळते. या किनाऱ्यावर लांबवर पसरलेल्या पुळणी व तटीय वालुकागिरी ठिकठिकाणी दिसतात. काही भागात या किनाऱ्यांचे रक्षण प्रवाळपट्टे आणि प्रवाळबेटे यामुळे होते. प्रवाळकट्टे आणि प्रवाळबेटे यामुळे होते. पुढची टीप आहे भारताचा द्वीपकल्पीय विभाग. उत्तर एक. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाच्या दक्षिणेकडे पसरलेला व हिंदी महासागराकडे निमुळता होत जाणारा प्रदेश भारतीय द्वीपकल्प म्हणून ओळखला जातो. दोन. यात अनेक लहान मोठे पर्वत व पठारे आहेत. यात उत्तरेकडील अरवली हा सर्वात प्राचीन वली पर्वत आहे. तीन. या भागात सपाट मैदाने सीमांकित करणारी पठारांची शृंखला, मध्य भागातील विंध्य सातपुडा पर्वत तर पश्चिम घाट व पूर्व घाट असे पर्वतीय प्रदेश आहेत.
पुढची टीप, अजस्त्र कडा. उत्तर, हा प्राकृतिक एक हा प्राकृतिक भाग क्षेत्र विस्ताराच्या दृष्टीने सर्वात लहान असला तरी तेथील उतारांचे स्वरूप व त्यांचा हवामानावर होणारा परिणाम यांमुळे तो स्वतंत्र विभाग मानला जातो. दोन, उच्च भूमीची पूर्वेकडील बाजू या कड्यामुळे अंकित होते. या भागात उच्च भूमीची उंची सातशे नव्वद मीटर इतकी आहे. काही भागात ही उंची टप्प्याटप्प्याने कमी होते. तीन, साओ पावलो ते पोर्तो ॲलेग्रेच्या भागात ही उंची सरळ एकाच उतारात संपते. अजस्त्र कड्यामुळे आग्नेय व्यापारी वारे अडवले जातात. त्यामुळे अजस्त्र कड्याच्या पलीकडे पर्जन्य छायेचा प्रदेश तयार होतो. या प्रदेशाच्या उत्तरेकडील भागाचे वर्णन अवर्षणाचा चतुष्कोन असे केले जाते. चौथा प्रश्न, भौगोलिक कारणे लिहा. अ, ब्राझीलमध्ये पश्चिम वाहिनी नद्या आढळत नाहीत. उत्तर एक, ब्राझीलमधील अनेक नद्या ब्राझील उच्चभूमीत उगम पावतात. दोन, ब्राझील उच्चभूमीची उंची दक्षिणेकडून उत्तरेकडे व पश्चिमेकडून पूर्वेकडे टप्प्याटप्प्याने कमी होत जाते. त्यामुळे ब्राझीलमधील अनेक नद्या या उत्तर आणि पूर्व दिशेने वाहतात. तीन, या नद्या अटलांटिक महासागरास जाऊन मिळतात. त्यामुळे ब्राझीलमध्ये पश्चिम वाहिनी नद्या आढळत नाहीत. आ, भारताच्या पश्चिम व पूर्व किनारपट्टीमध्ये विषमता आढळते. मुद्दा एक, उत्तर एक, पश्चिम घाटातून अनेक डोंगररांगा पश्चिम किनाऱ्यापर्यंत पसरलेल्या असल्यामुळे भारताची पश्चिम किनारपट्टी तुलनेने खडकाळ आहे व तिची रुंदीही तुलनेने कमी आहे. दोन, भारताच्या पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशात अनेक ठिकाणी खाड्या आढळतात. तीन, भारताची पूर्व किनारपट्टी नद्यांनी वाहून आणलेल्या गाळाच्या संचयनातून तयार झाली आहे. भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात अनेक ठिकाणी त्रिभुज प्रदेश तयार झाले आहेत. अशा प्रकारे भारताच्या पश्चिम व पूर्व किनारपट्ट्यांमध्ये विषमता आढळते. भौगोलिक कारणे लिहा. पुढचा प्रश्न ई, भारताच्या पूर्व किनाऱ्यावर नैसर्गिक बंदरे कमी आहेत. उत्तर एक, भारताचा पूर्व किनारा नद्यांनी वाहून आणलेल्या गाळाच्या संचयनातून तयार झाला आहे. पूर्व किनाऱ्यावर अनेक ठिकाणी गाळाचे त्रिभुज प्रदेश आढळतात. दोन, भारताच्या पूर्व किनारपट्टीजवळ पाण्याची पातळी खूप खोल आढळत नाही. भारताच्या पश्चिम किनारपट्टीजवळ पाण्याची पातळी तुलनेने जास्त खोल आहे. तीन, गाळ व पाण्याची कमी खोल पातळी नैसर्गिक बंदराच्या विकासास पोषक ठरत नाही. त्यामुळे भारताच्या पूर्व किनाऱ्यावर नैसर्गिक बंदरे कमी आहेत.
पुढचं ई, ॲमेझॉन नदीच्या तुलनेत गंगा नदीच्या जलप्रदूषणाचा परिणाम लोकजीवनावर जास्त होतो. उत्तर एक, ॲमेझॉन नदीच्या प्रदेशात लोकवस्तीचे प्रमाण तुलनेने कमी आहे. दोन, या भागात उद्योगांचे प्रमाणही तुलनेने कमी आहे. परिणामी ॲमेझॉन नदीच्या प्रदेशात तुलनेने कमी जलप्रदूषण होते. तीन, गंगा नदीच्या प्रदेशात लोकवस्तीचे प्रमाण तुलनेने अधिक आहे. या भागात उद्योगांचे प्रमाणही तुलनेने खूप जास्त आहे. परिणामी गंगा नदीच्या प्रदेशात तुलनेने अधिक प्रमाणात जलप्रदूषण होते. त्यामुळे ॲमेझॉन नदीच्या तुलनेत गंगा नदीच्या प्रदूषणाचा परिणाम लोकजीवनावर जास्त होतो. पाचवा, अचूक गट ओळखा. अ, ब्राझीलच्या वायव्येकडून आग्नेयेकडे जाताना आढळणाऱ्या प्राकृतिक रचनेचा क्रम. एक, पॅराना नदी खोरे, गियाना उच्चभूमी, ब्राझील उच्चभूमी. दोन, गियाना उच्चभूमी, ॲमेझॉन खोरे, ब्राझील उच्चभूमी. तीन, किनारपट्टीचा प्रदेश, ॲमेझॉन खोरे, ब्राझील उच्चभूमी. तर उत्तर आहे दोन, गियाना उच्चभूमी, ॲमेझॉन खोरे, ब्राझील उच्चभूमी. पुढचा प्रश्न आ, ब्राझीलच्या या नद्या उत्तर वाहिनी आहेत. एक, जुरुका, झिंगू, आरागुआ. दोन, निग्रो, ब्रांका, पारू. तीन, जापुरा, जारुआ, पुरुष. तर याच्यामध्ये पहिलं उत्तर बरोबर आहे, जुरुका, झिंगू, आरागुआ. अचूक गट ओळखा. पुढचा प्रश्न ई, भारताच्या दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना खालील पठारे क्रमवार आढळतात. एक, कर्नाटक महाराष्ट्र बुंदेलखंड. दोन, छोटा नागपूर माळवा मारवाड. तीन, तेलंगणा महाराष्ट्र मारवाड. तर उत्तर एक, कर्नाटक महाराष्ट्र बुंदेलखंड हे बरोबर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तिसरं प्रकरण पाहिलेलं आहे. तिसऱ्या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिलेला आहे. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.